भारतात गायीला मातेचा दर्जा दिला आहे. हिंदू धर्मात गायीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मात्र देशात असेही काही लोक आहेत जे मुक्या जनावरांना त्रास द्यायला मागेपुढे बघत नाहीत. मुक्या जनावरांना त्रास देऊन त्यांना मानसिक आनंद मिळतो. मुक्या जनावरांना त्रास देण्यासाठी माणूस किती खालच्या पातळीवर उतरू शकतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा व्हायरल व्हिडिओ. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओ जोधपूरचे असल्याचे सांगण्यात येत आहे. यात दिसते की रस्त्याने जाणाऱ्या गौमातेवर ॲसिडने हल्ला केला जात आहे. हे सर्व पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. भारतासारखा धार्मिक देश जिथे गोमातेला देवाचे स्वरूप देण्यात आले आहे, तिथेच तिच्यासोबत असे काहीतरी होणे फार लज्जास्पद आहे. एक बैल आहे ज्याची संपूर्ण कातडी जळली आहे. त्याचा त्रास असह्य वाटतो. बारकाईने पाहिले असता त्यावर कोणीतरी ॲसिड फेकल्याचे दिसून आले, ज्यामुळे त्यांची संपूर्ण बॉडी जळाली आहे. हा बैल यावेळी थरथर कापताना दिसत आहे. सोशल मीडियावर या घटनेचा एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. यात एक बैल लंगडताना दिसत आहे. त्याच्यावर ॲसिड फेकल्याचे दिसत आहे, ज्यामुळे त्याची संपूर्ण कातडी जळाली आहे. त्यामुळे त्याला नेम इतक्या वेदना होत होत्या की त्याला नीट चालताही येत नव्हते. मिळालेल्या माहितीनुसार काही लोकांनी त्याला जवळच्या पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले. तेथे त्याला औषध दिल्यानंतर त्याचा त्रास कमी झाला. यानंतर आता या हृदयद्रावक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक जण भडकले आहेत आणि यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करत आहेत. मला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.